नमस्कार, मी हर्षदा जाधव. महाराष्ट्र कामगार कल्याण मी स्पर्धा आयोजित केली होती नाटकाची. त्याच्यामध्ये मला अभिनयामध्ये सेकंड प्राईज मिळालं. मी माझा नाटकाचा जो एंट्री केली किंवा तो प्रवास मी एकदम शॉर्टमध्ये तुम्हाला सांगते. मी ताज एंटरटेनमेंटमध्ये ज्यावेळेस आम्ही BScला होते, एक 4 वर्षापूर्वी मी आली होते. कॉलेजतर्फे सरांनी आम्हाला सांगितलं होतं की आपल्याला एक नाटक करायचं आहे कॉलेजमध्ये. तर मग आम्हाला जहीर सरांनी तेव्हा आमची निवड केली होती, कारण त्यांनी माझी पण निवड केली होती. त्यावेळेस म्हणजे आम्ही जस्ट कॅज्युअल असं नाटक केलं होतं आपल्याला करायचं आहे म्हणून, पण कधी वाटलं नाही की आपण या क्षेत्रामध्ये सर एवढा गाईड करतील आणि इतकं पुढे येऊ म्हणून. त्यावेळेसची जी मी होते त्यावेळेस फक्त मी नाटक करत होते ॲज अ करायचं म्हणून. कधी म्हणजे असा विचार नाही केला की आपण जे नाटक करतो त्या पात्रामध्ये जाऊन आपण काहीतरी ते एक्सपिरियन्स करून आपण नाटक करू, असं कधीच नव्हतं वाटलं. पण मी आत्ता काल आम्ही जे नाटक केलं त्या नाटकामधले जे माझे एक्सप्रेशन्स होते, जे माझे हावभाव होते, ते म्हणजे ते ते मी सुद्धा एक्सप्लेन नाही करू शकत की ते कशा प्रकारे माझ्यामध्ये इम्प्रूव्हमेंट झाली. सरांनी तर कितीतरी वेळेस आमची प्रॅक्टिस घेतली आहे, म्हणजे 4 वर्षापासून सर आम्हाला ओळखतात, प्रॅक्टिस घेतात, सगळं करतात. पण जे स्टेजवर जे परफॉर्मन्स मी केलं सरांच्या गायडन्सखाली, त्यावेळेस सरांनासुद्धा असं वाटलं की आत्ता ह्या मुलीमध्ये जे त्यांना पाहिजे नव्हतं ते आलेलं आहे. आणि हे जे मला प्राईज मिळालं आहे याच्यामध्ये मी खरं सांगते, याच्यामध्ये मला असं थोडंही वाटत नाही की माझं काही आहे म्हणून. सर आणि देवाच्या कृपेने जे काही आज मला मिळालेलं आहे किंवा जी काही मी अचिव्हमेंट केली आहे त्याच्यामध्ये फक्त देवाची कृपा आणि सर, म्हणजे या दोघांचंच आहे. फक्त मी परफॉर्म केला बस, मला दुसरं काहीच माहीत नाही आहे. सरांनी जे काही गाईड केलं त्यासाठी खूप खूप thank you, खूप खूप thank you.